राम राम मित्रांनो, राम आदित्य या आमच्या मराठी ब्लॉग परिवारातर्फे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आम्ही खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, थंबनेल आणि टायटलमध्ये आपण पाहिलंच असेल का आम्ही आता वेगळ्या रूपानं आपल्यासमोर येतोय. आता याचा अर्थ काय आहे मित्रांनो, ते मी आपल्याला समजावून सांगतो, कारण बरंच मित्र आमचं थोडं चकित झालं असतील का ही काय भानगड. तर मित्रांनो, आजच आम्ही एक नवीन चॅनल काढला आहे. आता तो का काढला, कसा काढला या सविस्तर मी आपल्याला पुढं सांगणारच आहे. ते आमच्या चॅनलचं नाव आहे MJ भक्ती सॉन्ग. त्याच्यावर आमच्या फक्त अभंग आणि गवळणी राहतील, मराठी अभंग आणि मराठी गवळणी राहतील. तर तो एक व्हिडिओ टाकला आहे आम्ही आज. आपल्याला जर पाहायचा असेल तो व्हिडिओ तर आत्ताच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आम्ही देऊ मित्रांनो. म्हणजे मी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपण ती लिंक टच करून आपण तिथं पण जाऊन सपोर्ट करा मित्रांनो. त्या पण चॅनलला आमच्या भरपूर आपण प्रतिसाद द्या. आणि तो चॅनल काढायचा उद्देश असे मित्रांनो का थोडीशी आपल्याजवळ गायन कले, मग मी ह्या आपल्या ब्लॉगच्या चॅनलमध्ये कधी कधी अभंग काही अशी गाणी म्हणतोय. तर आमचे मित्र म्हणतात बा कधी कधी म्हणणार पुढच्या व्हिडिओमध्ये गवळण म्हणा, पुढे पुन्हा रोज रोज असं एक एक अभंग एक एक कडवा गवळणीचा म्हणत चला. पण मित्रांनो, हा आपला चॅनल आहे ब्लॉगचा, मग याच्यामध्ये अशी काही गाणी अभंग घेतले मग ते कसा गीतांच्या कॅटेगरीमध्ये मोडू शकतोय ना. म्हणून मग मित्रांनो, मी आपल्या बऱ्याच मित्रांच्या कमेंट लक्षात घेता का आपल्या मित्रांनी एक आमच्याजवळ जी कला आहे आवाजाची ती आपल्या मित्रांनी स्पेशल एका चॅनलमध्ये दाखवायची. मग ते आमच्या चॅनलचं नाव आहे MJ भक्ती सॉन्ग म्हणून. तर मित्रांनो, MJ भक्ती सॉन्ग याच्यावरचा आजचा एक नवीन व्हिडिओ टाकला आहे आपण. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपण ते लिंक टच करून नक्कीच जाऊन तिथं पण आपण भरपूर असा प्रतिसाद द्या मित्रांनो. आणि आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला तर त्या चॅनलचं 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला टाईम नाही लागणार आणि कदाचित आजच ते सबस्क्रायबर पूर्णसुद्धा होऊ शकतात. फक्त आपण सगळ्यांनी ज्याप्रमाणे आज आम्हाला साथ दिली तशीच पुढं पण आम्हाला ह्या पण चॅनलमध्ये भरपूर असा प्रतिसाद द्या.
तर भावा बहिणीनो, आमचा हा मराठी ब्लॉग चॅनल आहे, याला जर सपोर्ट केला तुम्ही आजपर्यंत जेवढा प्रतिसाद दिला इथून पुढे देणार आहात, तसंच ह्या नवीन चॅनलला सुद्धा असाच आम्हाला सपोर्ट करत चला आणि एक लाईक करा आणि सबस्क्राईब करत चला.
तर चला मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये आपली MJ भक्तिभूमी या चॅनलची लिंक आम्ही देत आहोत. तिथे जाऊन आपला फक्त आम्ही फक्त आपला आवाज भेटणार आहे ऐकायला, वेगवेगळा अभंग, वेगवेगळ्या कला. तर चला मित्रांनो, विचार न करता आजच आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि त्या पण चॅनलला भरपूर सपोर्ट करा मित्रांनो. जसा आज प्रेम दाखवला आहे या चॅनलला, तसा तिथं पण आपण भरपूर प्रेम दाखवा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान मित्रांनो, धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.